महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त आज शेवावाडे गावामध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या शिबिरामध्ये दोनशेपेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेतला यामध्ये कर्करोग तपासणी रक्तातील विविध घटकांची तपासणी कोलेस्ट्रॉल तपासणी डोळ्यांची तपासणी दातांची तपासणी चष्मे वाटप या सर्व चाचण्या मोफत करण्यात आल्या या शिबिराचे उद्घाटन अध्यक्ष संदीप लोणकर आणि ज्येष्ठ नागरिक किसनराव हाके यांच्या हस्ते करण्यात आलं प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पुढील सात दिवस विविध ठिकाणी आरोग्य शिबिर होणार आहे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी सांगितले भारत देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज शेवडिया गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे या आरोग्य शिबिरामध्ये समर्थ युवा प्रतिष्ठान आयोजित या ठिकाणी मोफत आरोग्याची तपासणी आयोजित केलेली आहे या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दादा पांडे यांच्या अभिनव हो कल्पनेतनं या मोबाईल व्हॅनची त्या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे आणि अनि अनेक गावांच्यामध्ये ही हा फिरता दवाखाना याला म्हणता येईल की मोबाईल व्हॅन त्या ठिकाणी जाते आणि शेकडो लोकांची मोफत त्या ठिकाणी तपासणी या माध्यमातून केली जाते यामध्ये डोळ्यांची तपासणी असेल विशेषतः महिलांचा ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा तोंडाचा कॅन्सर असेल याची मोफत चिकित्सा त्या ठिकाणी केली जाते त्याचप्रमाणे मोतीबिंदू असेल काच विंदो असेल त्याचे ऑपरेशन केले जातात रक्ताच्या विविध चाचण्या या माध्यमातून त्या ठिकाणी मोफत केल्या जातात ज्या चाचण्या करायला साधारण दहा ते पंधरा हजार रुपये खर्च हा इतर हॉस्पिटलमध्ये किंवा क्लिनिकमध्ये येतो त्या संपूर्ण चाचण्या या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्णपणे मोफत केल्या जातात आज शेवाडीमध्ये आपण पाहतोय खूप मोठा प्रतिसाद या आरोग्य शिबिराला लाभलेला आहे सर्वसामान्य नागरिक असतील किंवा आमचे वडीलधारी महिला तरुण वर्ग याच्यामध्ये सहभागी होत आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या संकल्पनेतून या उपक्रमाची सुरुवात झालेली एक सशक्त भारत आणि निरोगी भारत याचा जो नारा नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे विशेषतः आता दिवाळी आणि सणांचे दिवस आलेले तर आता नवरात्र महोत्सव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू आहे आणि मोदीजींनी परवाच या धर्तीवर जीएसटी मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कपात केलेली आहे आज काल कालपासून त्याची नियमावली लागू झालेली आहे जो जीएसटी चोवीस टक्के होता अठरा टक्के होता तो आता पाच टक्के आणि अठरा टक्के राहणार आहे जवळजवळ नव्याण्णव टक्के वस्तूचा जीएसटी त्या ठिकाणी कमी झालेला आहे निश्चित आपल्या भारतातील नागरिकांची दिवाळी यावेळेस ही आनंदाची जाईल अशी आपण आशा व्यक्त करूयात यासोबत मोदीजींनी एक नारा दिलेला आहे की देशात बनवलेल्या वस्तूंचाच वापर करा ज्या वस्तू उदाहरणार्थ पंत्या असतील आपल्या दारात आकाश आकाशकंदील असतील रांगोळ्या असतील असे किंवा खाद्यपदार्थ असतील जे लोक आपले लोक बनवतात अशाच वस्तूंचा त्या ठिकाणी वापर करा आणि प्रचार आणि प्रसार करा किंवा खरेदी करा विक्री करा अशा पद्धतीचे मोदीजींनी जी हाक दिली त्याला आपण सर्वजण साथ देऊयात आज या शिबिराला भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि विशेषतः आमचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व नागरिकांच्या वतीनं ना। मोदीजींना त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी खूप सार्या शुभेच्छा देतो यावेळी शिबिराचे उद्घाटक मंडळ अध्यक्ष संदीप लोणकर यांनी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केले आमदार चंद्रकांतदा पाटील समर्थ युवा प्रतिष्ठानच्या वतीनं भारताचे सक्षम यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे मित्र आणि या प्रभाग क्रमांक पंधराचे चे भारतीय जनता पार्टीचे नेते राहुलदादा शेवाळे त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई शेवाळे यांच्या वतीनं या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे खरं तर आपण सगळ्यांना कल्पना आहे की माननीय मोदीजींचा वाढदिवस सतरा सप्टेंबर आणि ते दोन ऑक्टोबर हा भारतीय जनता पार्टी केंद्राच्या वतीनं केंद्रस्त केंद्रीय स्तरावर प्रदेश स्तरावर आणि शहर स्तरावर हे मोठ्या प्रमाणावर जनहिताचे लोकहिताचे कार्यक्रम घेण्याचा संकल्प या निमित्तानं भारतीय जनता पार्टीने केला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण प्रभागामध्ये संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जनहिताचे कार्यक्रम त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान असेल रक्तदान शिबिर असेल आरोग्य शिबिर असेल असे अनेक विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले आहेत शिबिराचे उद्घाटक मंडल अध्यक्ष संदीप लोणकर यांनी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केले यावेळी भूषण तुपे अमित गुले सुमित गुले सीमा शेंडे छाया गदादे संजना प्रमोद कोदरे बबनराव जगताप संभाजी हाके विलास शेवाळे मंगेश शेवाळे चंद्रकांत शेवाळे राजेंद्र घुले सुनील शेवाळे बाळासाहेब भंडारी संजय कोदरे सुरेश शेवाळे बाळकृष्ण शेवाळे प्रवीण शेवाळे कैलास जयस्वाल सिद्धार्थ शेवाळे अशोक कामठे अमित शेवाळे उमेश साळुंके चंद्रकांत शिवरकर राजेश बंड दीपक शेवाळे राहुल कुंभारकर अनिल कलाल पांडुरंग शेवाळे जयप्रकाश शहा वैशाली हरपळे रसिका सुनील कुंभारकर भारती राजेंद्र शेवाळे मनीषा संदीप शेवाळे अविनाश कोदरे विजय कोदरे तेजस कलाल अशोक विठ्ठल शेवाळे माणिक भंडारी उपस्थित होते या शिबिराचे आयोजन पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि शेवावाडी गावच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी केले नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवड्याचं आयोजन केलेलं आहे त्या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून आज शेवाळवाडी या भागामध्ये ते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुलजी शेवळे यांच्या माध्यमातून फोपट आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे किंवा फाउंडेशनच्या माध्यमातून हे शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्तनाचा कर्करोग असेल तोंडाचा कर्करोग असेल रक्तदाब तपासणी असेल त्यामुळे रक्तातील विविध घटकांची तपासणी असेल त्याचप्रमाणे डोळ्यांची तपासणी असेल असे वेगवेगळे विषय घेऊन या ठिकाणी तपासण्या केल्या जात आहेत त्याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा की या माध्यमातून जो ह्या तपासण्या जर करायच्या झाल्या तर आज आपण डॉक्टरांकडे गेलो तर त्याला आपण दोन तीन हजार रुपये सहज खर्च कर करतील एवढ्या तपासण्या ह्या महाग आहेत परंतु या माध्यमातून आपले उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील व समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष राजेजी पांडे यांच्या माध्यमातून ही मोबाईल व्हॅन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे त्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध होत आहे त्यामुळे यांनी या भागातील नागरिकांनी नरेंद्रभाई मोदी यांच्या वाटतून लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आज भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाटतून जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतामध्ये सेवा पंधरावडा साजरा केला जा जातोय त्यातलाच एक भाग म्हणून आमचे सहकारी त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष राहुलदादा शेवाळे यांच्या वतीनं आरोग्य आरोग्य शिबिर आणि अशा विविध प्रकारचे प्रोग्राम या ठिकाणी राबवून नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवून साजरा ठिकाणी साजरा केला जातोय निमित्तानं राहुलदादा असतील समोर कदा असतील भारतीय जनता पार्टीचे पूर्व पुत्र मंडळाचे अध्यक्ष तर बोल सुप्रपादादिकऱ्यांकडे उपस्थिताय या माध्यमातून सर्व सर्वोच्चUtcNow मी नरेंद्रभाई मुजेन दावळजो सुभेजिको एक आमतो जय हिंद जय महाराष्ट्र ता नवरत्र साठ शुभेच्छा देतो आपल्या देशाचे लाखो पत्र राष्ट नरेंद्रभाई मुजे यांच्या वाढदिवसा निमित्त आरोग्य शिविरचं केलं त्याबद्दल मी राहुल दादा शेवाळे यांच्या मनापासून आभार मानतो आणि आमच्या माहिती त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढील राजकीय वसाठी शुभेच्छा देतो आणि दादांचं मनापासून आभार मानतो रॉयल जीपीएस तुमचा मार्ग आमची जबाबदारी जीपीएस चे फायदे गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते गाडीचा स्पीड किती आहे ते समजते गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईल वरून गाडी बंद करता येते मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो जीपीएस वर बारा महिन्यांची गॅरंटी एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्राफिक समजते स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील जाणार नाही गाडी चोरीला फक्त एक कॉल करा अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे नाईन झिरो नाईन सिक्स सेवन फाय सेवन फाय डबल फोर गणेश ढाबेकर डबल सेवन सेवन फाय एट नाईन सेवन झिरो सेवन थ्री